सांगलीत 2 वर्षापूर्वी मार्केटयार्ड परिसरात रिलायन्स ज्वेल्स दरोडा प्रकरणातील संशयित प्रिन्सकुमार शिवनाथ सिंग वय 27, तानापूर दिलावरपूर, जिल्हा वैशाली, राज्य बिहार यास विश्रामबाग पोलिसांनी अटक केले. डेहराडून कारागृहातून त्याचा ताबा घेत ही कारवाई करण्यात आली. गुन्ह्याच्या वेळी दुचाकी पुरवण्यात त्याचा सहभाग असल्याचेही समोर आले. पोलिसांनी आतापर्यंत दरोड्यातील 6 संशयितांना ताब्यात घेतलं असून अद्याप मुद्देमाल जप्त करण्यात आलेला नाही. प्रिन्स कुमार याच्याकडे आता कसून चौकशी केली जाणार असल्याचे विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी सांगितलंय. याबाबतची अधिकची माहिती अशी की शहरातील मार्केटयार्ड परिसरातील रिलायन्स ज्वेल्स या पेढीवर 4 जून 2023 रोजी दरोडेखोरांनी भर दुपारी सशस्त्र दरोडा टाकून 15 ते 20 मिनिटात 6 कोटी 44 लाख रुपयांच्या दागिन्यांची लूट केली होती. दरोडेखोरांनी आपण पोलीस असल्याची बतावणी करीत कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधून दागिने घेऊन चारचाकीतून पसार झाले होते. यावेळी दरोडेखोरांनी एका ग्राहकाच्या दिशेने केलेला गोळीबार, त्यात सुदैवाने तो बचावला होता. भर दुपारी अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावर आणि पोलीस मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेले ज्वेल्स दुकानावर नियोजनबद्धरित्या टाकण्यात आलेल्या दरोड्याने राज्यात खळबळ उडाली होती. त्यानंतर पोलीस दल खडबडून जागं झाले. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार सुबोध सिंग याला अटक केले. त्यानंतर महम्मद मुख्तार याला बिहारमधून अटक केले. यानंतर प्रिन्स कुमार याचं नाव निष्पन्न झालं होतं. त्याच्यासह अन्य संशयितांच्या शोधासाठी LCBसह विश्रामबाग पोलिसांच्या पथकाने बिहारमध्ये तळ ठोकला होता. मात्र तो पोलिसांच्या हाती लागला नाही. अखेर त्याला आज डेहराडून कारागृहातून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून आता कसून चौकशी केली जाणार आहे. निरीक्षक भालेराव अधिक तपास करीत आहेत. सांगलीतील दरोड्यानंतर संशयितांनी डेहराडून येथील रिलायन्स ज्वेलर्सवर दरोडा टाकला होता. तेथूनही कोट्यवधीचे दागिने पळवले होते. त्यावेळी प्रिन्स कुमार याला डेहराडून पोलिसांनी अटक केली होती. त्याचा सांगलीतील दरोड्यात सहभाग असल्याचेही निष्पन्न झालं होतं. त्यानंतर पत्रव्यवहार करून ट्रान्झिट रिमांडद्वारे सांगली कारागृहात आणण्यात आलं होतं. तेथून विश्रामबाग पोलिसांनी आज त्याचा ताबा घेतला आहे. त्यानंतर न्यायालयासमोर त्याला हजर केलं जाणार आहे. प्रिन्स कुमार याला विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी आज फिरवले. त्यावेळी त्याने घटनेवेळी वापरण्यात आलेली दुचाकी पुरवल्याचं सांगितलंय. ही दुचाकी कर्नाटकातील असून लातूर येथील घेतल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलंय. ही दुचाकी महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जप्त करण्यात आले. यापूर्वी 5 जणांना अटक करण्यात आले. यामध्ये दरोड्यातील मुख्य सूत्रधार सुबोध सिंग ईश्वर प्रसाद सिंग, चिश्तीपूर, थाना चंडी, जिल्हा नालंदा, बिहार; मोहम्मद शमशाद मोहम्मद मुख्तार, चेरिया, जिल्हा बेगुसराय, बिहार; अंकुर प्रताप रामकुमार सिंग, तारवान नौबातपूर, जिल्हा पाटणा, बिहार; शशांक उर्फ सोनू धनंजय कुमार सिंग, राहणार सोनपुरा, जिल्हा सदरसा, राज्य बिहार आणि SP उर्फ अनिल सोहनी, राहणार जिंदाल सॉ लिमिटेड, मुंद्रा, राज्य गुजरात या 5 जणांना अटक करण्यात आली होती. आता प्रिन्स कुमार याला ताब्यात घेण्यात आले. दरोड्यातील संशयित गणेश उद्धव बद्रेवार, राहणार हैदराबाद; प्रताप अशोक सिंग राणा, राहणार वैशाली, राज्य बिहार; कार्तिक नंदलाल मुजुमदार, राहणार हुगळी, राज्य पश्चिम बंगाल यांना अद्याप ताब्यात घेण्यात आलेलं नाही.